हो का, इकडे बघा, फोटो काढायचा आहे.
असं नाही ना.
hi hello namskar, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, सुंदर सकाळच्या सुंदर अशा शुभेच्छा. बघा, मी माझा आवरून ना पटपट घेतलं आणि त्यानंतर सुंदर अशी देवपूजा करून घेतली. अगदी मनाला ना प्रसन्न करणारा हा क्षण असतो. देवाची पूजा केली ना खूप छान वाटतं. त्यानंतर बघा, आज आहे संडे. संडे म्हटलं का स्पेशल काहीतरी नक्की होतं, म्हणून मग आज मी ना सांजेच्या पोळ्या करायच्या ठरवल्या होत्या. पण म्हणतात ना, काहीतरी ठरवलं की काही होतच नसतं. त्यावर सकाळी माझ्याबरोबरच आमची दिदी उठली होती, मग तिचं मध्ये मध्येच चालू असतं. मग तिला पाहा पाहत मग मला व्यवस्थित शूटिंग करता आलं नाही. त्यामुळे बघा, मी तरी पण सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मी सकाळी लवकर उठून ना आवरून घेतलं आणि त्यानंतर सगळं आवरलं होतं. गूळ कट करून पहिला मी गुळाचं पाणी करून घेतलं होतं. तर होतं कसं, गुळाचा एका खडा एका दुसरा खडा राहून जातो, मग तो तसा शिऱ्यात खडखड लागून जातो, म्हणून मी गुळाचं पाणी अगोदर करून घेतलं होतं. त्यानंतर मग तुपात छान असा रवा भाजून घेतला आणि त्याचा शिरा बनवून घेतला. अगदी मोकळा मोकळा असा शिरा बनवून घेतला, त्या ज्याच्यामुळं पोळ्या अगदी छान होतात. बघा, माझा ना असा एकदम फडफडी छान असा मोकळा शिरा बनवून झाला होता. त्यामुळे पोळ्या अजिबात फुटत नव्हत्या, छान येत होत्या अगदी. आणि त्यानंतर मग पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेतले आणि खूप छान असे, जास्त मोठे पण नाही जास्त लहान पण नाही, अशा प्रमाणात ना त्याचे उंडे तयार करून घेतले होते आणि ते हळूहळू लाटून लाटून घेतले. जास्त दाबायची नाही पोळी, नाही तर होतं कसं मग ते चिकटलं जातं, शिरा एकदम असं होऊन जातो. त्यामुळं जास्त चिकटल्यामुळे ते पोळ्या बघा फु फुगतच नाहीत तशा, पण अगदी छान होतात. बघा, हा पदार्थ ना शिवकालीन आहे, अगदी जुनी परंपरा आहे. आमची आजी आई अशा बनवायच्या. बरं, श्रावणात तर ना अशा पोळ्या नक्की केल्या जातात. एकमेका व्याही असतात ना, त्यांच्या एकमेकांच्या घरी देण्यासाठी अशा प्रकारच्या पोळ्या नक्की बनवल्या जातात. त्या आमच्या घरी नवीन नवरीच्या घरी ना श्रावणात श्रावण दुरड्या दिल्या जातात ना, त्यामध्ये हा पदार्थ असतो. जे पुरणपोळी न देताना अशा रव्याच्या पोळ्या दिल्या जातात. बघा, खायला अगदी चविष्ट आणि मस्त लागते. काहीतरी वेगळं म्हणून ना मी या संडेला हे केलं होतं. अगदी सगळीकडेच भक्तिमय असं वातावरण निर्माण झाले, कारण आता न न नुसतीच एकादशी समोर येते, त्यामुळे असं भक्तिवरण वातावरण झालं. मग म्हटलं संडेला आपण असा बेत काहीतरी बनवूया, म्हणून मग मी सांजेच्या पोळ्या करायला सांजा म्हणजेच रव्याच्या पोळ्या करायला घेतल्या होत्या. अगदी छान अशा पोळ्या तयार झाल्या होत्या बघा माझ्या. त्यानंतर मग मी थोड्या कुरडई पण भाजून घेतली होती. कुरडई, दूध आणि पोळी असे असा माझा आजचा मेनू होता. अगदी छान असे सकाळचं छान वाटला होता. अगदी जास्त पण वेळ लागत नाही आणि जास्त सकाळच्या गडबडीत पटकन होऊन जातं. अगदी शिरा बनवून बनवणार बनवतो तसं बनवायचं आणि पटकन करून घ्यायच्या, खूप छान होतात. बघा आमची दीदी ना मध्ये मध्येच तिचं असतं, मुलांचं आवरून घेतलं आणि त्यानंतर मग तिला उभं राहायचं असतं खिडकीत. तिला जास्त रूममध्ये राहायला आवडतच नाही, जास्त तिचा जास्त जोर असतो तो बाहेर बघण्याचा. मग तिला असं विंडोत उभा केलं जातं. तिला खूप आवड आहे, तिचं चाललेलं असतं मग सारखं बाहेर जाण्याचं. मग मुलांना पण असं मोकळं वाटतं, थोडा वेळ खेळवलं ना त्यांना पण बरं वाटून जातं. त्यानंतर मग ते खेळून खेळून झाली आणि तिनं मग नंतर थोडीशी पोळी अगदी अगदी छान पद्धतीने खाऊन घेतली होती. तर बघा मुलांना पण अशा प्रकारे काहीतरी काहीतरी वेगळं करून घेतलं ना तर खूप छान मुलांना पण छान वाटतं खायला, आपणाला पण थोडं वेगळंच काहीतरी वाटतं. डेली रुटीनमधून तेच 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 करण्यापेक्षा ना असं काहीतरी वेगळं. बघा अशा प्रकारे माझ्या पोळ्यांना अगदी जास्त पण नाही जास्त कमी पण नाही अशा प्रकारे मी बनवून घेतल्या होत्या. अगदी पाच सात पोळ्या बनवून घेतल्यामुळे ना लगेच संपून जातात आणि नासधूस होण्याची शक्यता जरा कमी राहते, म्हणून मग पटकन होतं. आणि उरलेला थोडा थोडा अगदी थोडा शिरा उरला होता तो मग मी मुलांना खाऊ घातला होता. अशा प्रकारे जर एक एका वेळेचे जर चेंजेस छान वाटले ना तर छान वाटून जातात. तर बघा तुम्ही पण नक्की ट्राय करा, छान असा पदार्थ आहे. अगदी शिवकालीन प्र परंपरेप्रमाणे मी बनवला होता. अगदी जा जास्त जाड करायचं नाही, जास्त जाड केल्यामुळे होतं कसं त्याचे लद्दे तयार झाल्यागत होतात आणि ते खाण्यासाठी ना योग्य वाटत नाही. मग असे एकदम जास्त पातळ पण नाही करायचे, जास्त जाड पण नाही करायचे, अगदी मापात असे लाटून घेतले ना अगदी छान होतात पोळ्या.
तर बघा, माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करत चला आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटतोय तो नक्की सांगा. तर बघा, मी पोपटाला बनवून घेतलेलं लगेच पटकन सोडून घेतलं. मी लास्टची एक चपाती बनवली होती, जेणेकरून कुणाला आवडो अगर ना आवडो एकात तरी राहून जाईल म्हणून मी चपाती बनवून घेतली होती बघा. त्यानंतर माझं आवरून घेतलं. काय आहे ग? म्याव आले का? म्याव आले? कशी करते म्याव? म्याव करते का? डॉग कसा करते <laughs> आणि कॅट कशी करते? म्याव म्याव करते का? हम्म, दीदीला खिडकीत उभं राहायला आवडते का? आवडतं का? हा, बाऊ नाही करायचा, बाऊ नाही करायचा, बाऊ नाही करायचा. हम्म. काय आहे ग? म्याव आले का? म्याव आले? कशी करते म्याव? म्याव करते का? डॉग कसा करते <laughs> आणि कॅट कशी करते? म्याव म्याव करते का? हम्म, दीदीला खिडकीत उभं राहायला आवडते का? आवडतं का? हा, बाऊ नाही करायचा, बाऊ नाही करायचा, बाऊ नाही करायचा. हम्म.